हॅलो यूट्यूब फॅमिली, आज केली होती मी स्वस्तात मस्त अशी यात्रा. अगोदर घेतलं होतं मी असं केळीसारखं, केळीच्या आकाराचं एक डिश. त्यानंतर परत एक छोटी घेतली होती, ही मला एक 20ला मिळाली होती आणि एक 10ला मिळाली होती. नंतर मी घेतली होती मुलांसाठी पानाच्या आकाराच्या दोन छोट्या छोट्या डिश, त्या पण मला 10-10ला मिळाल्या. नंतर मी बाऊल घेतले दोन, ते पण मला 10-10लाच मिळाले. जत्रा म्हटलं की खरंच खूप स्वस्त सामान मिळतं. आणि परत मी एक कलरफुल डिश घेतली मला रेसिपी डेकोरेशनसाठी. आणि असं बरंचसं सामान होतं की ते खूप छान होतं आणि इझिली म्हणजे आपण घेऊ शकतो आणि स्वस्त पण होतं. त्यानंतर मी कपं घेतले, ही मला 40ला मिळाले. नंतर मी हा एक आपला साशा घेतला मोदकाचा. नंतर एक करंजीची साशा घेतला. नंतर एक फ्लावर घेतले दोन कलरचे वेगवेगळे. नंतर इथं रांगोळी, आता दिवाळी वगैरे येत आहे म्हणून मी रांगोळी पण घेतली. नंतर मग आपली शॉपिंग झाली म्हणल्यावर मुलं काय शांत थोडी राहणार, त्यासाठी मुलांची पण काही खरेदी झाली. आणि हे एक मी मसाजर घेतलं होतं, म्हणजे मानेची वगैरे पाठीची अशी मसाज करता येते याने. याला कोणतेही सेल किंवा चार्जिंगची गरज पडत नाही. हा मला 200ला मिळाला होता. इथे झाली माझी सगळी जत्रा स्वस्तात मस्त. तुमच्याकडे झाली का अशी सुरू जत्रा Navratra special? Thank you.